टेलिव्हिजनवरती जो स्क्रीन आहे ना, त्याच्यावरती तुझं ऑपरेशन पण दिसू शकेल. आता तुला फिट आली याचा अर्थ मेंदूमध्ये काहीतरी खराबी होती म्हणून फिट आली, म्हणून आपण एम आर आय केला. तर एम आर आय मध्ये तुला सांगितल्याप्रमाणे एक छोटीशी गाठ, हा राखाडी मेंदू दिसतोय, बरोबर आहे? तसं हा राखाडी मेंदू आणि इथं ही गाठ आहे की ही जी गाठ आहे या गाठीच्या मागे एक जस्ट दीड एक सेंटीमीटर वरती तुझ्या डाव्या हाता पायाला ताकद देणारा मुख्य भाग आहे, त्याला आमच्या भाषेत म्हणतात मोटर एरिया. तुझी गाठ मी नक्की काढणार शंभर टक्के. काढल्यानंतर पायामध्ये, डाव्या पायामध्ये तात्पुरती का होईना कमजोरी येण्याची शक्यता आहे. आता ती शक्यता म्हणजे खरंच येणार आहे का नाही हे करण्याकरता आपण अजून ऑपरेशन जास्त सुरक्षित करतो. ते कसं करतो हे समजून घे. आता तुझं ऑपरेशन करताना आपण तुला भूल देणारच नाहीये. लोकांना वाटतं भूल न देता डोक्याचं ऑपरेशन, हे काही नवीन नाहीये, पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचं तंत्र आहे. ही जी कातडी आहे, ही कातडी आणि त्याच्या कातडी खाली असलेलं कवटीचं हाड, त्या हाडावरचा पापुद्रा, यांनाच फक्त वेदना ही संवेदना आहे. तर आपण सात आठ ठिकाणी इंजेक्शन देऊन आपण कातडीमधल्या ज्या मज्जातंतू आहेत, नसा आहेत, त्या तात्पुरत्या बधीर करून टाकणार. त्यामुळे कातडी कापलेला तुला दुखणारच नाही. आणि एकदा हाडाला भोकं पाडली की आतल्या आतली रचना म्हणजे कोण, मेंदूचं आवरण, मेंदू, त्याला वेदनाच नाहीयेत. त्यामुळे तुला अगदी समोर असं वरती जो स्क्रीन आहे ना, त्याच्यावरती तुझं ऑपरेशन पण दिसू शकेल. हे असं का करणार आपण? कारण आपण ऑपरेशन करताना हा जो भाग आहे त्या भाग म्हणजे गाठ आहे, त्याच्या शेजारचा जो भाग आहे त्याला छोटे छोटेसे असे विद्युत प्रवाह पाठवणार आहे आणि त्यात काय होणार आहे आपण बघतो. समजा तू म्हणलास की नाही माझ्या हातातली ताकद कमी होतीये, तर ह्याचा अर्थ तो भाग हाताचा आहे. ते भाग टाळून आपण फक्त गाठ काढण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे हा सगळा जो व्याप हे करतोय आपण, भूल न देता ऑपरेशन करणं वगैरे करतोय, त्याचा मूळ उद्देश असा आहे की ऑपरेशन जास्त सुरक्षित करणं आवश्यक आहे. आणि ही गाठ मी तुला सांगितलंय की याच्यात थोडीशी कर्करोगाची, कॅन्सरची भावना असण्याची शक्यता आहे. पण जर आपण आत्ताच त्या गाठीचा समूळ नाश केला तर अनेक वेळा ती गाठ परत आयुष्यात येत नाही. तू तरुण माणूस आहेस, अजून कुटुंबाच्या जबाबदाऱ्या भरपूर करायच्या आहेत तुला, तेव्हा असं आपण करणार आहोत. नक्की लक्षात आलं?